रंजना देशमुख. गोड सालस चेहऱ्याच्या रंजनाचे मुखकमल जणू चंद्राची कोरच होती. आपल्या नावाला साजेल अशीच ती मनरंजना होती. 80च्या दशकातील मराठीतील आघाडीची लेडी कॉमेडियन अभिनेत्री म्हणून रंजनाची ओळख आहे. रंजनाची जीवनकहाणी कुणाही संवेदनशील माणसाला हेलावून सोडणारीच आहे. प्रसिद्ध अभिनेत्री संध्या ही रंजनाची मावशी होती, तर vastala deshmukh ही अभिनेत्री तिची आई होती. त्यामुळे अभिनयाचं बाळकडू तिला घरातूनच मिळालं. रंजनाने 1975मध्ये व्ही. शांताराम यांच्या चंदनाची चोळी अंग अंग जाळी या चित्रपटातून सिनेसृष्टीत पदार्पण केलं होतं. पहिल्याच चित्रपटात रसिकांची मनं जिंकली. त्यानंतर तिच्या अप्रतिम अभिनयाने नटलेले अनेक हिट चित्रपट पाहून तिच्या चाहत्यांची संख्याही प्रचंड वाढली. रंजनाने केलेले चित्रपट आणि त्यातील गाणी आजही लोकांच्या स्मरणात आहेत. मुंबईचा फौजदारमधील हा सागरी किनारा, तसेच अरे संसार संसारमधील निसर्ग राजा ही रंजनाची गाणी आज देखील गुणगुणली जातात. तसंच शहरी माणसांना ओ फेटवालं अशी हाक मारण्याची पद्धत रंजनानेच प्रसिद्ध केली हे विसरून चालणार नाही. मराठीतील लेडी कॉमेडियन अशी तिची ओळख होती. शिवाय गंभीर भूमिकेत देखील रंजना उजवी ठरली. खेड्यातील गावरान मुलीपासून ते शहरातील मॉडर्न गर्लपर्यंतच्या प्रत्येक भूमिकेत रंजना स्वतःला अक्षरशः झोकून द्यायची. चित्रपटात मिळालेल्या भूमिकेचा बाज लक्षात घेऊन व्यक्तिरेखेला योग्य न्याय देण्याचा प्रयत्न रंजनाने केला. भुजंगमधील ग्रामीण स्त्री असो वा भालू चित्रपटातील उच्च शिक्षित स्त्रीची भूमिका असो, रंजना कुठेही कमी पडली नाही. रंजनाची रवींद्र महाजनी तसेच अशोक सराफ यांच्यासोबत ऑनस्क्रीन केमिस्ट्री खूप छान जमली होती. त्याकाळी भारतीय सिनेजगतात पुरुषप्रधान संस्कृती असूनसुद्धा रंजना ही एकमेव अशी अभिनेत्री होती की जिने आपली एकतर्फी सत्ता गाजवली. तेजाब या चित्रपटात अनिल कपूर आणि माधुरी दीक्षित या दोघांच्याही प्रमुख भूमिका असूनही माधुरी भाव खाऊन गेली. तशीच रंजना तिच्या प्रत्येक चित्रपटात वरचढ असायची. सासू वरचढ जावई, Sushila, Chaani, केला इशारा जाता जाता, भालू, खिचडी, लक्ष्मीची पावले, सावित्री, जखमी वाघीण, Gondhalat Gondhal, सासूरवाशीण, Bin Kamacha Navra, Mumbaicha Faujdar अशा अनेक चित्रपटात रंजनाने आपली छाप उमटवली होती. अरे संसार संसार आणि गुपचूप या चित्रपटासाठी तिला राज्य सरकारचा उत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. अशा प्रकारे रंजना बघता बघता यशोशिखरावर पोहोचली होती. पैसा आणि प्रसिद्धी रंजनाच्या पायाशी लोळण घेऊ लागली होती. अशामध्ये प्रेमातही पडल्यामुळे रंजनाला स्वर्ग हाताशी लागल्याचा आनंद झाला होता. पण अचानक कोणीतरी उंचावरून ढकलून घात करावा असा अनपेक्षित घात तिच्या नशिबी आला आणि सारं काही एका क्षणात तिच्या डोळ्यादेखत नाहीसं झालं. 1987मध्ये zhunj चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी बेंगलोरला जात असताना अपघातात रंजना कायमची अपंग झाली. या अपंगत्वाने रंजनाच्या फिल्मी करिअरला कायमचा पूर्णविराम लागला. या अपघातामुळे एका रात्रीत तिची सारी दुनियाच बदलून गेली. अपंग अवस्थेतही तिचा आपल्या प्रेमावर अफाट विश्वास होता, पण तिथेही दुर्दैव आडवं आलं.
आयुष्याच्या एका महत्त्वाच्या वळणावर तिला सारंच सोडावं लागलं. तसं पाहिल्यास त्या काळात अनेक लावण्यवती अभिनेत्रींनी मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केलं होतं. मात्र रंजनाला त्यापैकी कोणी भारी पडलं नव्हतं. भारी पडलं तिचं ते दुर्दैव. अवखळ बोलका चेहरा आणि प्रत्येक व्यक्तिरेखेत मिसळून जाणारी रंजना अभिनयाची सम्राज्ञी होती. तिच्यातील अभिनय कौशल्य तिच्या व्यक्तिरेखेला चारचांद लावणारं होतं. तिचा बोलका चेहरा प्रत्येक चित्रपटात तिला खुलवत असे. तिच्या गालावर असणारा काळा तीळ तिची शोभा वाढवत असे. तिच्या अप्रतिम सौंदर्याला नजर लागू नये म्हणून निसर्गाने तिला लावलेलं ते तीळ होतं. म्हणून तर मराठी चित्रपटसृष्टीतील सुपरस्टार तिच्या प्रेमात पडला होता. मात्र नियतीला ते मान्य नसावं. म्हणूनच अशा प्रकारे डाव मांडून तिने त्या दोघांना विभक्त केलं असावं. रंजनाने तिच्या फिल्मी करिअरमध्ये कधी हार मानली नव्हती. तिला हरवलं ते तिच्या दुर्दैवानं. आकाशात उंच भरारी मारणाऱ्या एखाद्या पक्ष्याचे जसे पंख छाटून दिले जातात आणि त्याला पंगू केलं जातं, तसं पंगुत्व तिच्या वाट्याला आलं. आज जर ती असती तर तिने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर सारी मराठी सिनेसृष्टी व्यापून टाकली असती. तिच्या लखलखत्या तेजापुढे मराठीतील इतर अभिनेत्रींचं तेज खुजं पडलं असतं. फक्त एकदाच या नाटकाद्वारे रंजनाने पुनरागमन करण्याचा प्रयत्न केला. तिच्या जीवनावर आधारलेला व्हीलचेअरवर असलेल्या स्त्रीला तिचा प्रियकर सोडून जातो असं कथानक असलेलं ते नाटक रंगभूमीवर आलं, ज्यात तिने अखेरची भूमिका केली होती. मात्र तिचा हा देखील प्रयत्न अपयशी ठरला. 2000मध्ये तिने जगाचा अखेरचा निरोप घेतला. रंजनाचा जीवनप्रवास हा तेजातून तिमिराकडे जाणारा ठरला. रंजना सिनेविश्वातील एक निखळता तारा आहे. आज जर रंजना असती तर तिला नक्कीच जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केलं गेलं असतं. तिचं असं अर्धवट निघून जाणं मराठी चित्रपटसृष्टीसाठी मोठं दुःखद आहे. रंजनाची ही अधुरी कहाणी हृदय हेलावणारी आहे. आज जरी ती नसली तरी तिच्या हृदयस्पर्शी प्रेमकहाणीमुळे ती जिवंतच राहील. रंजना म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीतील प्रकाशमान तारा. महाराष्ट्रातील ग्रामीण जीवनसंगतीशी अगदी हुबेहूब अभिनय साकारल्याने मराठी रसिकांच्या हृदयावर आपसुकच ती कोरली गेली. तिचा बावनकशीपणा तितकाच धारदार अभिनय मराठी मनावर गारूड करून गेला. आर आर मानसा तू येडा का खुळा र, देवापुढे माणूस पालापाचोळा र. याप्रमाणे जरी रंजनाच्या बाबतीत घडलं असलं तरी हाडाचा हिराच तो चमकत राहणारच.